गुजरातच्या विजयाने मुंबई इंडियन्सवर आली नामुष्कीची वेळ, तर गुजरात टॉप चारमध्ये पोहोचले. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. कोणत्या टीमाकडे टॉप चारमध्ये जा जाण्याचा चान्स आहे, कोणत्या टीमा कशा परिस्थितीमध्ये आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल मुंबई इंडियन्स विरुद्ध गुजरात टायटन्स या दोन्ही टीमामध्ये सामना झाला. यामध्ये गुजरात टायटन्सने मुंबई इंडियन्सना मुंबई इंडियन्सचा छत्तीस धावांनी पराभव केला. गुजरातने प्रथम बॅटिंग करताना एकशे शहाण्णव रन्स बनवल्या होत्या, तर मुंबई इंडियन्सची टीम एकशे साठ धावा करू शकली. त्यामध्ये गुजरातने छत्तीस पॉईंटने हा सामना जिंकला आहे. हा सामना जिंकून गुजरातने टॉप चारमध्ये प्रवेश केलेला आहे. तर मुंबई इंडियन्सवर नामुष्कीची वेळ आलेली आहे. मुंबई इंडियन्स दोन्ही सामन्यापैकी दोन्ही सामने हरलेले आहेत. तर संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण पाहूयात. तर मित्रांनो, दहाव्या क्रमांकावरती आहे राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सने दोन सामन्यापैकी दोन्ही सामन्यामध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. तर पॉईंट टेबलमध्ये तळाच्या स्थानी आहे राजस्थान रॉयल्स. नंतर नवव्या क्रमांकावरती आहे मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्स ही दोन सामन्यापैकी त्यांनी दोन सामन्यामध्ये पराभवाचा सामना करावा लागला आहे, तर ते नवव्या क्रमांकावरती आहेत. तर आठव्या क्रमांकावरती चेन्नई सुपर किंग्स. चेन्नई सुपर किंग्सने दोन सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि चेन्नई सुपर किंग्स आठव्या स्थानी आहे. तर सातव्या स्थानी आहे कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सने दोन सामन्यापैकी एकामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत दोन. तर हैदराबाद ही सा सहाव्या क्रमांकावरती आहे. हैदराबादनेही दोन सामन्यामध्ये एका सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. तर दिल्ली कॅपिटल्स एका सामन्यामध्ये एक विजय, त्यांचे दोन पॉईंट आहेत आणि ते पाचव्या क्रमांकावरती आहेत. तर चौथ्या क्रमांकावरती आहेत पंजाब किंग्स. पंजाब किंग्सने एका सामन्यामध्ये एक विजय, तर ते चौथ्या क्रमांकावरती आहेत, त्यांचे दोन पॉईंट आहेत. नंतर तिसऱ्या क्रमांकावरती आहेत गुजरात टायटन्स, तिसऱ्या क्रमांकावरती पोहोचलेले आहेत. त्यांनी मुंबई इंडियन्सचा छत्तीस धावांनी पराभव केला, त्यामुळे त्यांचे नेट रन रेट प्लसमध्ये आलेले आहे आणि ते तिसऱ्या क्रमांकावरती आहेत. ते पहिला सामना पराभूत झाले होते, परंतु या सामन्यामध्ये त्यांनी विजय मिळवला आहे. नंतर लखनौ सुपर जायंट्स. लखनौ सुपर जायंट्सने दोन नंबरला आहे त्यांची टीम. त्यांनी दोन सामन्यामध्ये एकामध्ये विजय आणि एकामध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत दोन. तर पहिल्या क्रमांकावरती आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरला ऑक्शन चालला होता तेव्हा खूप जणांनी ट्रोल केले, त्यांच्या फॅन्सनीही ट्रोल केले, परंतु रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने आतापर्यंत I P एलमध्ये चांगली कामगिरी केली आहे.
त्यांनी चेन्नई सुपर किंग्स आणि कोलकाता नाईट रायडर्स या दोन बलाढ्य टीमना पराभूत केले आहे आणि ते पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती शीर्ष आहेत. तर त्यांनी दोन सामन्यामध्ये दोन विजय, त्यांचा अजून पराभव झालेला नाही, ते पहिल्या क्रमांकावरती आहेत. तर मित्रांनो, ही I P एलची सुरुवात आहे. यामध्ये एका मॅचनंतरही खूप सारे उलटफेर होऊ शकतात. एक मॅच एका मॅचने एक कोणताही टीम तळाला जाऊ शकते आणि एका सामन्याने कोणतीही टीम एक नंबर, दोन नंबर, तिसऱ्या स्थानावरती राहू शकते. आता तर ही सुरुवात असणार आहे, अजून खूप सामने शिल्लक आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स या I P एलमध्ये कमबॅक करेल का आणि टॉपची रँक घेईल का? आपण काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि कोणत्या चार टीमा टॉप चारमध्ये जातील आपण काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.